नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
विनासुरक्षा उभ्या ट्रॅक्टरला दुचाकीची धडक, शिक्षक दीपक पाटील यांचा मृत्यू. शहादा मार्गावरील शौर्य पेट्रोल पंपासमोर रस्त्यावर विनासुरक्षा उभ्या ठेवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला दुचाकीची धडक बसून शिक्षकाचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी रात्री सुमारे सात वाजून पन्नास मिनिटांनी घडली. या प्रकरणी कुणाल शिवदास पाटील वय एक्केचाळीस, व्यवसाय शिक्षक, कृषी महाविद्यालय लोणखेडा, राहणार सरदार पटेल नगर, मलोणी शिवार शहादा यांनी सारंगखेडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तक्रारीनुसार त्यांचे मेवणे दीपक काशीनाथ पाटील वय शेहेचाळीस, राहणार कुऱ्हावद, तालुका शहादा, हल्ली मुक्काम श्रीकृष्णा कॉलनी शहादा हे दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी रात्री आपल्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस क्यू अठरा चाळीस वरून कुऱ्हावद शिवारातील शेतातून शहादा येथे परत येत होते. दरम्यान शौर्य पेट्रोल पंपासमोर ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठरा बी एक्स सत्याऐंशी चौदा हे दोन उसाने भरलेल्या ट्रॉलीसह रस्त्यावरच बंद अवस्थेत उभे करण्यात आले होते. सदर ट्रॅक्टरला कोणतेही रिफ्लेक्टर, इंडिकेटर किंवा इशारा देणारी व्यवस्था नसल्याने वाहतुकीच्या रस्त्यातच धोकादायकरित्या उभे ठेवल्याने दीपक पाटील यांच्या दुचाकीची त्यात जोरदार धडक बसली. या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. मोटरसायकलीचेही नुकसान झाले. ट्रॅक्टर चालक मालक नाव पत्ता अज्ञात यांच्या विरुद्ध हलगर्जीपणा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास सारंगखेडा पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक किरण बारहे करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून ऊस वाहतुकी दरम्यान सुरक्षा नियमांचे काटेकोर पालन करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी लाला चव्हाण.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.